नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा सन 2022ची प्रश्नपत्रिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. इयत्ता तिसरी विषय मराठी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठीची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणाचे सोडवून घेणार आहोत. याचा मुलांना नक्कीच फायदा होईल याची गॅरंटी मी आपल्याला देते. नेहमीप्रमाणे व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया सुरुवात. बघा, इथे आपल्याला एक उतारा दिलाय. उतारा आपण पटकन वाचूया. भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. हा सन्मान राष्ट्रीय सेवेसाठी दिला जातो. या राष्ट्रीय सेवांमध्ये कला, साहित्य, विज्ञान, सार्वजनिक सेवा आणि क्रीडा यांचा समावेश आहे. या सन्मानाचा प्रारंभ 2 जानेवारी 1954 रोजी भारताचे तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या काळात केला गेला. सुरुवातीला हा सर्वोच्च नागरी सन्मान मरणोत्तर देण्याची प्रथा नव्हती. इसवी सन 1955मध्ये हा नागरी सन्मान मरणोत्तर सुद्धा देण्याची तरतूद करण्यात आली. हा नागरी सन्मान एका वर्षात जास्तीत जास्त 3 व्यक्तींना देण्यात येतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना इसवी सन 1954 साली पहिला भारतरत्न सर्वोच्च नागरी सन्मान देऊन गौरवण्यात आले. आपण उतारा वाचून घेतला, आता उतार्याकडचे प्रश्न बघूया. भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान सर्वप्रथम कोणाला मिळाला? मग इथे शेवटचंच वाक्य आहे, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना इसवी सन 1954 साली पहिला भारतरत्न सर्वोच्च नागरी सन्मान देऊन गौरवण्यात आले. मग आपलं उत्तर काय आहे? डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. मग इथे कुठे आहे? पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. दुसरा प्रश्न बघा, वरील उतार्यासंबंधी खालीलपैकी अयोग्य विधान कोणते? पर्याय 1, भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे, हे विधान योग्य आहे. भारतरत्न हा सन्मान एका वर्षात जास्तीत जास्त 5 व्यक्तींना देण्यात येतो, हे विधान चुकीचं आहे, कारण इथेच आपण आत्ताच वाचलं की हा सन्मान एका वर्षात जास्तीत जास्त 3 व्यक्तींना देण्यात येतो. बघा इथे 3 व्यक्तींना आणि इथे 5 दिले, त्याच्यामुळे हे अयोग्य विधान आहे. आपल्याला अयोग्य शोधायचं म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. तिसरं वाक्य बघा, भारतरत्न हा पुरस्कार 1954 मध्ये सर्वप्रथम देण्यात आला, बरोबर आहे. इथे आपण आता वाचलं 1954 साली डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना तो पहिला सन्मान देण्यात आला, म्हणून हे सुद्धा योग्य आहे. भारतरत्न हा सन्मान कला, साहित्य, विज्ञान, सार्वजनिक सेवा आणि क्रीडा या राष्ट्रीय सेवांसाठी दिला जातो, हेही करेक्ट आहे. तिसरा प्रश्न बघूया, खालील पर्यायातून विरुद्धार्थी शब्दाच्या चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. लांब, दूर. आपल्याला चुकीचं शोधायचं आहे. लांब म्हणजेच दूर आणि हे म्हणजे हे दोन्ही समानार्थी शब्द आहेत. इथे विरुद्धार्थी चिन्ह दिलंय, त्याच्यामुळे हे जोडी काय आहे? चुकीची आहे. सरळ वाकडा बरोबर आहे, मागे पुढे हे पण बरोबर आहे, लहान मोठा हे सुद्धा बरोबर आहे. मग इथे चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक 1. मग आपल्याला चुकीचीच जोडी शोधायची होती, म्हणून मग आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघूया. पाणी या शब्दाचा वापर करून खालीलपैकी कोणता जोडशब्द तयार होतो? बघा पाऊस पाणी आपण विचारतो की नाही, काय पाऊस पाणी आहे का, असं पाऊस पाणी आहे शब्द, जोडशब्द आहे. पाट पाणी, हवा पाणी, पाट पाणी सुद्धा आहे आणि हवा पाणी सुद्धा आहे, म्हणजे ते तीनही योग्य आहेत. म्हणून इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कारण सर्व पर्याय बरोबर आहेत. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. दिवसभरात बघा खालील प्रश्नात रिकाम्या जागी योग्य समदर्शक शब्द शोधायचे. समीरने दिवसभरात 15 पोत्यांची टिंबटिंब गोदामातून ट्रकमध्ये हलवली. मग दिवसभरात समीरने काय पोत्यांची काय असते तर थप्पी असते. समीरने दिवसभरात 15 पोत्यांची थप्पी गोदामातून ट्रकमध्ये हलवली. इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. कारण बघा ढीग संत्र्यांचा ढीग असतो, रास धान्याची रास असते आणि भाजीची दुर्वांची जुडी असते, म्हणून इथे पोत्यांची काय आहे थप्पी. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरले आहे? झाडावर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते. आता या ह्याच्यामध्ये कोणतं विरामचिन्ह वापरलं आहे विचारलंय. मग बघा इथे स्वल्पविराम आणि शेवटला इथे पूर्णविराम वापरले. मग बघा पूर्णविराम हे सुद्धा चिन्ह वापरलेलं आहे आणि स्वल्पविराम म्हणजे हे चिन्ह वापरले. प्रश्नचिन्ह इथे कुठे आलंय का? नाही आलंय. मग अ आणि क हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मग बघा फक्त अ आणि क योग्य, पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. खालील शब्दगटामध्ये एकूण किती अशुद्ध शब्द आहेत? आता बघा स्वच्छ बरोबर आहे. आता पौष्टिक शब्द लिहिताना बघा पौष्टिक शब्द आपण असा लिहितो, ह्या ष्टला पहिली वेलांटी असते. पौष्टिक हा शब्द आपण असा लिहितो, पहिली वेलांटी. वर्णन हा शब्द लिहिताना न बाणाचा मध्ये असतो आणि शेवटला न नळाचा असतो आणि या न बाणावर रफार असतो, म्हणजे वर्णन हा शब्द इथे चुकलाय, हा असा लिहितात. निश्चय शब्द बरोबर आहे. मग बघा हा बरोबर आहे, हा पण बरोबर आहे. बक्षीस असतं का? नाही. मग शब्द कोणता आहे? बक्षीस. क्ष क्षत्रियाला दुसरी वेलांटी बक्षीस, म्हणजे हाही शब्द इथे चुकीचा दिलाय. पेरणी पण बघा पेरणी न बाणाचा पाहिजे आणि इथे आता न बाणाचा आणि न नळाचा वापरायचा. यावेळी अशा प्रश्नांमध्ये अशा शब्दांमध्ये बऱ्याच वेळा मुलांचा गोंधळ उडतो की न नळाचा वापरायचा का न बाणाचा वापरायचा, म्हणजे मोठ्या मुलांचा सुद्धा हा इथं चुकतं. मग लक्षात ठेवा पेरणी हा शब्द आपण उच्चार करायचा आहे आणि बघा पेरणी नी म्हणताना कोणताही शब्द म्हणताना जिथे न येतोय पेरणी म्हणताना जर न म्हणताना आपली जीभ आहे ती वर टाळ्याला चिटकली पेरणी या शब्दामध्ये नचा उच्चार करताना आपली जीभ जर वर टाळ्याला चिटकली तर न बाणाचा वापरायचा. जीभ जर वर टाळ्याला चिटकली तर न बाणाचा. आणि बघा आता न थ, न नळाचा आहे हो की नाही. मग ज्यावेळेस ती जीभ आहे ती पुढे दाताला चिटकते, ती जीभ पुढे दाताला चिटकते त्यावेळेस न नळाचा असतो. मग या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. मग आपण पेरणी शब्द म्हणायचा आहे. मग पेरणी म्हणताना बघा आपली जीभ वर टाळ्याला चिटकते. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत म्हणजे आपला नचा प्रश्न चुकणार नाही, म्हणजे नचा कोणता शब्द आपला चुकणार नाही. मग इथे किती शब्द अशुद्ध आहेत तर बघा 1, म्हणजे जेवढे लिहिले तेवढे 1 2 3 आणि हे 4, म्हणजे 1 2 3 4. मग आपलं 4 कुठे आहे? पर्याय क्रमांक 1 मध्ये 4 हा आहे, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा, खालील कविता वाचायची आणि त्याखालील प्रश्नांची आपल्याला उत्तरं लिहायची आहेत. कविता आता मी वाचत नाही, डायरेक्ट आपण प्रश्न बघूया. कविता समोर ठेवते. वरील कवितेत कोणत्या ऋतूचे वर्णन केले आहे? आता इथे बघा, ऋतू श्रावण तुझा नजरा, ही जर आपण पूर्ण कविता वाचली तर हे पूर्ण कशाचं वर्णन आहे तर श्रावण ऋतूचं आहे. मग बघा पर्यायामध्ये श्रावण कुठे आहे? पर्याय क्रमांक 4 मध्ये, म्हणून आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, कवितेत डोळा या शब्दासाठी कोणता समानार्थी शब्द आला आहे? आता पर्यायामध्ये सगळेच डोळ्याचे समानार्थी शब्द आहेत, पण आपल्याला कवितेमध्ये म्हटले म्हणजे ही जी दिलेली कविता आहे त्याच्यामध्ये मग बघा इथे शिंपित जलधारा नयनी ठेविते साठवणी, नयनी, मग इथे कोणता शब्द आलाय तर नयन. कवितेमध्ये डोळ्यासाठी नयन हा शब्द आला आहे, मग नयन कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, खालील शब्दगटांमध्ये किती नामे पुल्लिंगी आहेत? आता आपल्याला माहिती आहे पुल्लिंग म्हणजे काय, तो म्हणजे पुल्लिंग, ती म्हणजे स्त्रीलिंग आणि ते म्हणजे नपुसकलिंग. आता इथे बघा ती पपई, ती पणती म्हणजे स्त्रीलिंग आहे, ती भेंडी स्त्रीलिंग, तो चांदोबा. मग आपल्याला पुल्लिंग पाहिजे म्हणजे तो असणारा, तो चांदोबा, तो पेरू, तो पेरू, ती पुस्तके, इथे ती पुस्तके आणि तो दिवा. मग बघा बरं पेरू, चांदोबा आणि दिवा, 1 2 3, इथे तीनच शब्द पुल्लिंगी आहेत, म्हणून आपल्या इथे उत्तर किती आहे? पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया आपण, खालील पर्यायातून प्राणी व त्यांचा आवाज त्यांची चुकीची जोडी कोणती ते आपल्याला सांगायचं आहे. बघा पहिला पर्याय इथे दिलाय हंसांचा केकारव, मग ही चुकीचं आहे कारण हंसांचा काय असतो? कलरव असतो आणि केकारव कुणाचा असतो? तो मोरांचा केकारव असतो, म्हणून मी इथे चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक 1. वाघाची डरकाळी बरोबर आहे, हत्तीचे चित्कारणे हे पण बरोबर आहे, बेडकाचे डरावणे हे पण बरोबर आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1.
पुढचा प्रश्न बघा, खाली दिलेल्या शब्दकोड्यात पर्यायातील कोणती अक्षरं लिहिल्यास तीनही अर्थपूर्ण शब्द तयार होतील. आता बघा इथे आपण जर इथला शब्द पर्याय क्रमांक 2 मधला मी शब्द लिहिते बघा, विचार, इथे मी लिहिला वी, तर इथे वी विचार आणि त्याच्याच पुढचं इथे ना लिहिलं तर नाबाद, नाबाद आणि इथे बे बेशिस्त. बघा तीनही अर्थपूर्ण शब्द केव्हा होत आहेत, पर्याय क्रमांक 2 मधले अक्षरं जर आपण इथे ठेवली तर अर्थपूर्ण शब्द तयार होतात. पुढचा प्रश्न बघूया. बघा या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो, त्या शब्दातील कोणत्या क्रमांकांची अक्षरे घेतल्यास पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द तयार होईल. आता बघा याच्यापासून आधी कोणता शब्द तयार होतो ते बघा. ज्यावेळेस या पद्धतीचा प्रश्न असतो त्यावेळेस तो शब्द उलट सुलट वाचायचा, म्हणजे तयार करून वाचायचा. मग आता बघा न क नु क म र न किंवा काय, आता इथे मी डायरेक्ट शब्द तयार करते, आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचायचं म्हणजे आपल्याला लगेच लक्षात येतं. करमणूक हा शब्द कोणता तयार होतो तर इथे करमणूक हा शब्द तयार होतो. मग पाणी, आपल्याला माहिती आहे पाणी या शब्दाचा अर्थ आहे कर किंवा हस्त किंवा हात, कर हस्त किंवा हात. मग आता इथे कर बघा, कर पाणी कर, पाणी हा शब्द कशाचा आहे तर कर. आणि बघा इथे नला ज्यावेळेस पहिली वेलांटी असते त्यावेळेस तो हाताचा समानार्थी शब्द आहे, हात म्हणजेच कर, कर म्हणजेच पाणी. आणि ज्यावेळेस पाणी मध्ये नला दुसरी वेलांटी असते त्यावेळेस तो जल या शब्दाचा समानार्थी शब्द असतो. मग इथे पाणी शब्द, कर शब्द कुठे मिळतो, पहिल्या आणि दुसऱ्या अक्षराला. मग पहिला आणि दुसरं, पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. खालील पर्यायातून म्हण व त्या म्हणीचा अर्थ असणारी योग्य जोडी शोधा. अंथरूण पाहून पाय पसरावे, दोन्ही बाजूने अडचणीत सापडणे हे चुकीचं आहे. मग अंथरूण पाहून पाय पसरावे याचा अर्थ काय आहे तर ऐपतीच्या मानाने खर्च करणे. अंथरूण पाहून पाय पसरावे याचा अर्थ आहे ऐपतीच्या मानाने खर्च करणे, म्हणजे इथे जो अर्थ दिलाय तो चुकीचा आहे. दाम करी काम, काम केल्यामुळे पैसा मिळतो हे पण इथे चुकीचं आहे. दाम करी काम म्हणजे काय, पैशाने सर्व कामे साध्य होणे, मग इथे याचा अर्थ सुद्धा इथे चुकीचा दिलाय. घरोघरी मातीच्या चुली, सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे, बरोबर आहे, ह्या म्हणीचा अर्थ योग्य आहे, म्हणून आपल्या इथे आपल्याला योग्य म्हण निवडायची होती, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. कामापुरता माना, चौथी म्हण आहे कामापुरता मामा. काम असल्यावर मामाच्या गावाला जाणे हे चुकीचं आहे. इथे काय करायचं आहे, गरजेपुरता गोड बोलणारा मतलबी माणूस. कामापुरता मामा या म्हणीचा अर्थ आहे गरजेपुरता गोड बोलणारा मतलबी माणूस, म्हणजे इथे हा सुद्धा अर्थ चुकीचा दिलाय. मग योग्य अर्थ आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघूया. खालील पर्यायातील एकवचनी शब्द कोणता? आता इथे तळे, एक तळे अनेक तळी, एक तळे अनेक तळी, एक पाढा अनेक पाढे, एक मळा अनेक मळे. आता बघा एक वाडा आणि अनेक वाडे. आता बघा इथे एक तळे म्हणजे हा एक वचनी शब्द आहे. एक पाडा अनेक पाडे हे अनेक वचन आहे. एक मळा अनेक मळे, एक वाडा अनेक वाडे हे अनेक वचनाचे शब्द दिलेत आणि इथे तळे हा शब्द मात्र एक वचन दिलाय, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 तळे. पुढचा प्रश्न बघूया. खालील वाक्यातील भविष्यकाळी वाक्य ओळखा. मुग्धाच्या शाळेत चित्रकला, रांगोळी, कथाकथन स्पर्धा झाल्या. भविष्यकाळी ओळखायचं आपल्याला, झाल्यात, यांच्या शाळेमध्ये स्पर्धा झाल्यात, मग काल झाले असतील, 2 दिवसापूर्वी झाले असतील, मग ते होऊन गेले, म्हणजे हे कोणतं वाक्य आहे? भूतकाळी वाक्य आहे. काल रात्री खूप पाऊस झाला, काल रात्री पडलाय, हो की नाही, म्हणजे हे पण होऊन गेले, भूतकाळ आहे. रोहित खाऊ खात होता, मगाशी खात होता तो खाऊ, म्हणजे हे पण घडून गेलेलं आहे, म्हणजे भूतकाळ आहे. मीना गोष्ट वाचणार आहे, ती थोड्या वेळाने वाचेल, 5 मिनिटांनी वाचेल, 10 मिनिटांनी वाचेल, पण अजून वाचले का तिनं? नाही. म्हणजे भविष्यकाळी वाक्य कोणतं आहे? पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 17 आणि 18 साठी सूचना आहे, खालील संवाद वाचा आणि त्याखालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा. अरे हॉस्पिटलच्या बाहेर एवढी रांग कशासाठी? अरे राजू, नवीन संसर्गजन्य रोग आला आहे. म्हणजे पहिलं वाक्य कुणाचं आहे? राजू. राजू विचारतोय एवढी रांग कशासाठी, आणि मग तो राजूला उत्तर देतोय, हो का, त्यात काय नाव त्याचं? हे पण वाक्य कुणाचं आहे? राजूचंच आहे. कोरोना, त्याच्याच तपासणीसाठी ही रांग आहे. सर्वांनी तोंडाला हे काय लावलं आहे? विषाणू संसर्ग होऊ नये म्हणून सर्वांनी मास्क लावले आहेत, म्हणजे तो आणि त्याचा मित्र आहे. वरील संवाद कोठे घडला आहे? शाळेत, दवाखान्याच्या बाहेर, रस्त्यावर, राजूच्या घरी. आता इथे पहिल्याच वाक्यावरून आपल्याला लगेच लक्षात येते की हॉस्पिटलच्या बाहेर हे घडलेलं आहे, कारण तो काय म्हणतोय, अरे हॉस्पिटलच्या बाहेर एवढी रांग कशासाठी, मग तोही हे बाहेरच असणार तो की नाही, म्हणून मी इथे काय दवाखान्याच्या बाहेर, हॉस्पिटल म्हणजेच दवाखाना. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न, सर्वांनी मास्क का लावले होते? पहिला पर्याय आहे विषाणू संसर्ग होऊ नये म्हणून, खोकला येऊ नये म्हणून, हॉस्पिटलमध्ये कोणी ओळखू नये म्हणून, संसर्गजन्य रोग व्हावा म्हणून. मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, विषाणू संसर्ग रोग होऊ नये किंवा विषाणू संसर्ग होऊ नये म्हणून सर्वांनी मास्क लावला आहे. पुढचा प्रश्न बघा, पक्षी या शब्दाचे समानार्थी शब्द पर्यायातून शोधा. अंडज, खग, विहग हे पक्षी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या वाक्यप्रचाराचा अर्थ चुकीचा आहे? पसार होणे, निघून जाणे. बरोबर आहे, पसार होणे म्हणजे निघून जाणे योग्य अर्थ आहे. मेतकूट जमणे, खूप मैत्री जमणे हे पण योग्य आहे. तोंड फिरवणे, निंदा करणे हे चुकीचा अर्थ दिले आपल्याला इथे. इथे आपल्याला तेच शोधायचं की चुकीचा अर्थ कोणता आहे. मग तोंड फिरवणे याचा अर्थ काय आहे? नाराजी व्यक्त करणे. मग निंदा करणे हे ते चुकीचं आहे, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. भान हरपणे, तल्लीन होणे हे सुद्धा योग्य आहे. मग आपल्याला चुकीचा अर्थ असलेला पर्याय निवडायचा होता, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. मोराची सुंदर पिसे मुलांना आवडतात. आता इथे बघा, पिस्याबद्दल कोणता शब्द आलेला आहे? सुंदर आलेला आहे. म्हणजे रामाबद्दल कोणती माहिती आहे? सुंदर पिसे. म्हणून इथे सुंदर हे काय आहे तर विशेषण आहे, कारण विशेष माहिती आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे विशेषण, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न आहे, पुढील शब्द समूहाबद्दल येणारा शब्द पर्यायातून शोधा. माकडांचा खेळ करणारा. हे बघा, गारुडी हा सापांचा खेळ करणारा असतो, जादूगार जादू करणारा असतो, दरवेशी म्हणजे अस्वलांचा खेळ करणारा दरवेशी, आणि माकडांचा खेळ करणारा कोण असतो तर मदारी. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. 23वा प्रश्न, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा अर्थ पर्यायातून शोधा. भारत श्रीलंका सामन्यात श्रीलंकेची हार झाली. आता इथे हार, हार म्हणजे इथे काय आहे? पराभव, जिंकणे, फुलांचा हार का विजय? तर इथे श्रीलंकेची हार झाली म्हणजे इथे पराभव आहे. या शब्दाचा अर्थ कोणता आहे? पराभव म्हणजे हरली. पुढचा प्रश्न, खालील शब्द गटातील नाम असलेला पर्याय शोधा. परीस, रोहण, कोण, उंच. मग नाम पाहिजे, मग परीस आणि रोहण हे दोन्ही सुद्धा काय आहेत तर नाम आहेत. मग अ आणि ब योग्य. मग कुठे आहेत अ आणि ब योग्य? पर्याय क्रमांक 3 मध्ये. आणि आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अ ब योग्य. पुढचा प्रश्न आहे 25वा, विनायक दामोदर सावरकर यांना कोणते संबोधन वापरतात? बघा, पहिला पर्याय आहे गुरुदेव. मग गुरुदेव आपण कुणाला म्हणतो? तो गुरुदेव रवींद्रनाथ टागोर, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी किंवा महात्मा फुले, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. मग यांना आपण कोणतं संबोधन वापरतो तर स्वातंत्र्यवीर. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गणिताची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. आशा करते आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.